अजंठा वेरूळ गुहांचे धार्मिक रहस्य. कधी तुम्ही विचार केलाय का की दगडाच्या कठीण कातळातून कोरलेली ही अजिंठा वेरूळची कलाकृती फक्त गुहा नाहीत, तर भारतीय संस्कृतीचा आत्मा आहेत. या भव्य कातळांमध्ये केवळ शिल्प नाही, तर शतकानुशतकांचे धार्मिक रहस्य, श्रद्धा आणि साधना दडलेली आहे. नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपल्या देवभक्ती चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, मी आपल्यासाठी हिंदू संस्कृतीतील, धार्मिक परंपरेतील असेच रहस्यमय व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आपल्याला जर आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अजंठा गुहा एक अद्भुत बौद्ध तीर्थक्षेत्र. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात या गुहा बौद्ध भिक्षूंनी ध्यान आणि उपासनेसाठी खोदल्या होत्या. पण आश्चर्य म्हणजे त्या दगडात जिवंत भासणाऱ्या बुद्धमूर्ती आजही आपल्याशी संवाद साधतात. त्यांच्या नजरेत करुणा आहे, त्यांच्या मुद्रांमध्ये ध्यान आहे आणि त्या शांतीत विश्वाचा नाद आहे. पण या गुहांचे रहस्य इतक्यावर थांबत नाही. प्रत्येक भित्तिचित्र, प्रत्येक रेषा एक गूढ कथा सांगते. जातक कथा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या चित्रात बुद्धांच्या पुनर्जन्माच्या गोष्टी आहेत. पण काही संशोधक सांगतात की या चित्रात मानवाच्या आत्मप्रवासाचे गुप्त संकेत लपलेले आहेत. जीवन, मृत्यू आणि पुनर्जन्माचा शाश्वत संदेश. आणि मग येतात वेरूळच्या गुहा. येथे तर एक अद्भुत चमत्कार दिसतो. मित्रांनो, एकाच ठिकाणी हिंदू, बौद्ध आणि जैन गुहा. कल्पना करा, तीन वेगवेगळ्या धर्मांचे मंदिर, पण दगड एकच, संस्कृती पण एकच. याचा अर्थ काय? भारताची भूमी सहअस्तित्व आणि सहिष्णुतेने जिवंत शिकवण देत आली आहे. वेरूळमधील कैलास मंदिर पाहिलं का? हा संपूर्ण डोंगर एका तुकड्यात कोरलेला आहे. ना सिमेंट, ना विटा, फक्त दगड आणि त्यात निर्माण झालेलं भगवान शिवाचं भव्य मंदिर. शास्त्रज्ञ म्हणतात, हे काम पूर्ण व्हायला शेकडो वर्ष लागले असतील. पण त्या काळातल्या कारागिरांनी असं काहीतरी केलं की जे आजच्या यंत्रणा यंत्रणांनाही कठीण वाटेल. ही केवळ शिल्पकला नाही, ही भक्तीची ऊर्जा दगडात साठवलेली आहे. काही लोक म्हणतात, या गुहात आजही नाद ऐकू येतो, जो भिक्षूंच्या ध्यानातून, स्तोत्रांमधून आणि प्रार्थनातून निर्माण झाला आहे. या भिंतींनी ध्यानधारणा अनुभवली आहे. या छतांवरून मंत्राचे कंपन अजूनही झिरपत असतात. कदाचित म्हणूनच या गुहात शिरताच मन शांत होतं आणि आत्मा एका अनोख्या प्रकाशात न्हावून निघतो. अजंठा वेरूळ या फक्त ऐतिहासिक स्थळं नाहीत, ही भारताच्या आध्यात्मिक प्रवासाची, भक्तीची आणि मानवतेची जिवंत उदाहरणं आहेत. इथे दगड बोलतात, चित्र ध्यान करतात आणि शिल्पांमधून उमटतो एकच संदेश, धर्म एकच आहे, मार्ग वेगळे असले तरी शेवट एकाच सत्याकडे नेतो. म्हणूनच जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही अजिंठा वेरूळच्या गुहामध्ये पाऊल ठेवाल, तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त एका प्राचीन गुहेत नाही, तर भारतीय अध्यात्माचा अध्यात्माच्या हृदयात प्रवेश करत आहात. मित्रांनो, आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या प्रवासात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.